पश्चिम महाराष्ट्राच्या Hatkanangale मतदारसंघातील उमेदवारीवरून सध्या वातावरण चांगलंच तापलंय. धैर्यशील माने आणि सदाभाऊ खोत दोघंही या जागेसाठी आग्रही आहेत. त्यामुळे या जागेवरून भाजप आणि शिंदे गटामध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. नेमकी परिस्थिती काय आहे, जनकौल कुणाच्या बाजूने आहे, पाहूयात या रिपोर्टमधनं. लोकसभेसाठी धैर्यशील मानेंचा पत्ता कट. सदाभाऊ खोतांना देवेंद्र फडणवीसांचा पाठिंबा. Hatkanangaleत शिंदे गटाचं टेन्शन वाढलं. Hatkanangale लोकसभेवरून भाजप आणि शिंदे गटात तणाव वाढण्याची चिन्ह आहे. रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी मलाही खासदार व्हायचंय म्हणत थेट खासदार धैर्यशील मानेंनाच थांबवण्याचा सल्ला दिलाय. तर सदाभाऊ खोतांनाच पाठिंबा द्यायचा असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीरपणे म्हटलंय.
इथं धैर्यशील दादा आहे. दादा, एक गाव सांगा सदाभाऊला पैसे दिलेले नाही. बारक्या बारक्या वाडीला सुद्धा 2 कोटी 3 कोटी रुपये दिला. दादा, तुम्ही भाग्यवान आहे. रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसबी आली, दाणं टपूर आलं. तुम्ही वाळवाच्या पावसागत आला आणि अख्खी रान उडून कणस घेऊन गेला. मी बांधावर बसलो. आता दादाचा पायरा फिरूया. आता माझ्या इकडे जरा दाणं येऊ दे की. मला बी वाटतंय खासदार व्हावा जरा. दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथं थांबताय का?
सदाभाऊ मला देवेंद्रजींनी पाठवलं, एवढा करता पाठवलं की सदाभाऊ देवेंद्रजी येऊ शकले नाही, दोन दोन घटना घडल्या, पण त्यांनी मला पाठवलं, सांगितलं की सदाभाऊला इतकी ताकद द्यायची आहे आणि ती ताकद सदाभाऊचा संकल्प शेतकऱ्यांच्या विकासाचा जो आहे तो संकल्प पूर्ण करण्याचा ताकद द्यायची आहे. आणि ताकद भारतीय जनता पार्टी नेहमी सदाभाऊ आपल्या मागे पूर्ण पाठीशी उभे आहोत.
फडणवीसांनी सदाभाऊ खोतांना पाठिंबा द्यायचा असं ठरवल्यामुळे Hatkanangaleची जागा शिंदे गटाच्या हातून निसटण्याची चिन्ह आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी सदाभाऊ खोत यांनी घटक पक्ष म्हणजे बँडवाले नाहीत असं म्हणत महायुतीच्या विरोधात नाराजी व्यक्त केली होती.
आम्हाला म्हणले आता तुम्ही कामाला लागा, कार्यक्रम राबवा, योजना सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवा. मग मी विचारलं, तुम्ही आम्हाला नेमकं समजलंय काय? का म्हणलं बेंडवाला समजलंय का की आता लग्नाचा सीझन आलाय, आता ताशा कुठं आहे बघा, पिपाणी कुठं आहे बघा, ढोल कुठं आहे बघा, म्हणजे आम्हाला वाजवायला बोलवत आहे का? नेमकं आम्हाला बोलवत आहे कशाला? आणि म्हणून निश्चितपणानं आम्ही लढाऊ माणसं आहोत. अरे आम्ही प्रवाहाच्या विरोधामध्ये लढणारी माणसं आहोत.
म्हणूनच Hatkanangaleची जागा देऊन सदाभाऊंची नाराजी दूर करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. याशिवाय भाजपला एकाच दगडामध्ये दोन पक्षी मारता येणार आहेत. विद्यमान खासदार Dhairyasheel Mane यांच्या विरोधात मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपकडून उमेदवार बदलाच्या जोरदार हालचाली सुरू आहेत. पण भाजप आणि शिंदे गटाकडेही धैर्यशील मानेंसाठी पर्यायी उमेदवार नसल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे मवियाकडून राजू शेट्टी यांना संधी दिली जाणार असल्याची चर्चा आहे. राजू शेट्टींच्या विरोधात सदाभाऊ खोत यांना संधी दिली तर Hatkanangaleत काटेकी टक्कर होऊ शकते. खासदार Dhairyasheel Mane यांची Hatkanangaleच्या उमेदवारीवरून पकड सैल होताना दिसतीये. शिंदे गटाकडूनही याबाबत कोणतंही वक्तव्य करणं कटाक्षानं टाळलं जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे Hatkanangaleच्या जागेसाठी ठाम राहणार की भाजप म्हणेल तसं सदाभाऊंचा प्रचार करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.